नमस्कार, Media Bharat News आपलं स्वागत. मी राज असरोदकर. दिल्लीत लाल किल्ल्याजवळ कार स्फोट झालाय आणि त्याची चर्चा आता सगळीकडे सुरू आहे. हा कार स्फोट हा नेमका कुठल्या स्वरूपाचा होता हे अजून निश्चित झालेलं नाहीये, परंतु त्यावरती वेगवेगळे तर्क कुतर्क हे लढवले जात आहेत. स्फोटाची ज्या पद्धतीची तीव्रता होती त्या तीव्रतेवरून हा एक प्रकारचा आतंकवादीच हल्ला होता, आत्मघातकी पथकाने तो घडवून आणलेला होता, अशा प्रकारची शक्यता तपास यंत्रणांकडे त्यांनी अजून व्यक्त केलेली नसली तरी त्या दृष्टीने तपास सुरू आहे. सोशल मीडिया मात्र ह्या सगळ्या गोष्टींचे निष्कर्ष काढून मोकळा झालेला आहे आणि सोशल मीडियामध्ये जी सरकार समर्थक स्वतःला म्हणवणारी जी मंडळी आहे त्यांना जणू हे कार्यच दिलेलं असतं की अशा प्रकारच्या कुठल्या घटना घडल्या की आपला राजकीय अजेंडा हा नेटाने पुढे रेटत राहायचा. आणि त्याच अनुषंगाने सोशल मीडियावरती जी R S S B J P समर्थक जी अकाउंट्स आहेत तिथे अगदी ठामपणे जसं काही तपास यंत्रणांनी यांच्याच कानामध्ये येऊन सांगितलेलं आहे अशा पद्धतीने या ठिकाणी इतकी स्फोटकं सापडली, त्या ठिकाणी इतकी स्फोटकं सापडली, असे मनाला येईल ते दावे सध्या केले जातात. त्याच्यामध्ये एक मोठा शब्द उल्लेख केला जातोय तो म्हणजे आर डी एक्स. हे यांची स्पर्धा काय असते की समोर जे आहेत ते मुसलमान आहेत आणि मग त्यामुळे किरकोळ आर डी एक्स नाही दाखवायचं, मुसलमान किती भयानक असतात आणि किती वाईट आहेत आणि किती डेंजर आहेत हे दाखवायचं असेल तर मग तो आकडा सुद्धा वाढवला पाहिजे. तर अशा पद्धतीने सगळी माहिती सांगितली जाते. सगळ्यात पहिली माहिती ही आहे की जो काही साठा सापडलेला आहे तो आर डी एक्सचा नसून तो अमोनियम नायट्रेटचा आहे. अमोनियम नायट्रेट हे खत म्हणून वापरलं जातं, परंतु त्याचं सुद्धा स्फोटकांमध्ये रूपांतर करता येऊ शकतं. अमोनियम अमोनियम नायट्रेट आहे म्हणून संबंधित व्यक्ती जे आहेत ते निर्दोष सुटतात अशातला भाग नाहीये. त्यांनी जर त्याचं स्फोटकामध्ये रूपांतर केलं असेल आणि स्फोट घडवून आणण्याचे त्यांचे इरादे असतील किंवा लाल किल्ल्यावरच्या स्फोटामध्ये सुद्धा अशाच अमोनियम नायट्रेटचा साठा असलेल्या लोकांचा जर सहभाग असेल तर ती निश्चित गंभीर बाब आहे आणि कायदा आणि तपास यंत्रणा सरकार जे आहे त्यांना योग्य ती शिक्षा देईल. परंतु ह्या अशा घटना जेव्हा देशावरच्या हल्ल्याच्या घटना असतात त्यावेळेला आपण जबाबदारीने व्यक्त व्हायचं असतं, तपास यंत्रणांना त्यांचं काम करू द्यायचं असतं आणि मग त्या यंत्रणा जेव्हा निष्कर्षाला येतात तेव्हा आपलं आपण जर मत व्यक्त केलं नागरिक म्हणून तर ते एका जबाबदार नागरिकाचं वर्तन समजलं जाऊ शकतं. परंतु भारतात सध्या असं चालू आहे की एका धर्मियांना सतत लक्ष करायचं, टार्गेट करायचं आणि तेच कसे खलनायक आहेत आणि आम्ही कसे सगळे धुतल्या तांदळाचे आहोत असा आव झुंडींच्या जोरावरती सध्या देशामध्ये आणला जातोय. अर्थात या सगळ्यांचा आपण फार उघडपणे विरोध सुद्धा करतो.
जी झुंडी आहेत त्या कुठल्याही जाती धर्माच्या असू देत, त्यांचा विरोध केला पाहिजे. दहशतवाद असो, नक्षलवाद असो किंवा हिंसेचा कुठलाही मार्ग पत्करणारे लोक असो, हे देशाचेच नव्हे तर जगाचे दुश्मन आहेत आणि त्यांचा विरोध हा केलाच पाहिजे. अशा प्रकारचे दहशतवाद, नक्षलवाद, कुठलाही प्रकारचा हिंसावाद, विद्वेष हा अत्यंत कठोरपणे मोडीत काढला पाहिजे. सरकारने ते केलं पाहिजे. आपल्याकडे अजून तसं दिसत नाहीये. सरकारमध्ये बसलेले लोकच विद्वेषी बोलतात आणि धार्मिक भावना भडकावण्याचं काम करतात आणि त्यांना सरकारचं इतकं संरक्षण आहे की त्यांनी काहीही बोलावं, बहिष्कार टाकावेत आणि वाटेल तसं विद्वेषी बोलावं, त्यांना बेछूट मोकळं राहणं दिलेलं आहे. मुद्दा हा होता की अशाच प्रकारचे स्फोटकं सापडली, इकडं सापडली, तिकडे सापडली, तर त्याच्या बातम्या माहिती देता देता काही लोकांनी फरिदाबादमध्ये एक मोठा स्फोटकांचा साप साठा सापडला, आर डी एक्स सापडलं, अशा बातम्या दिल्या. इतके लोक अटक केले, तितके लोक अटक केले. परंतु आता काय झालंय की फरिदाबाद पोलिसांनी त्याचा इन्कार केलेला आहे. फरिदाबाद पोलिसांनी म्हटलंय की लग्न समारंभासाठी जे फटाके वापरले जातात किंवा त्यासाठी जी स्फोटकं जरुरी असतात, आवश्यक असतात, तर त्याचा तो साठा आहे आणि हा साठा कुठल्याही प्रकारच्या दहशतवादी कृत्यांशी संबंधित नाही. त्याचा त्यांचा काहीही साठ्याचा आणि दहशतवादी कृत्यांचा एकमेकाशी काहीही संबंध नाही. इथेही सोशल मीडियावरची जी विद्वेषी मंडळी आहेत ती तोंडावरती पडलेली आहेत. आणखी एका महत्त्वाच्या मुद्द्याकडे मला लक्ष वेधायचं आहे. या देशाचे गृहमंत्री अमित शहा हे अत्यंत कठोर व्यक्ती समजली जाते आणि मुस्लिमांचा विषय आला की जरा ते जास्तच आक्रमक होतात. हिंदुत्ववाद वगैरे असला की त्यांना जोर सुटतो. आता अमित शहा हे देशाचे गृहमंत्री आहेत, त्यांनी ज्या पोस्ट केलेल्या आहेत या घटनेबद्दल स्फोटाच्या, त्याच्यामध्ये त्यांनी घटनेचा उल्लेख हा कार स्फोट असा केलेला आहे, बॉम्ब स्फोट असा केलेला नाही. या देशाचा गृहमंत्री जो कडव्या हिंदुत्ववादी विचारांचा आहे तो सुद्धा जपून व्यक्त होतो. म्हणजे अजून तपास यंत्रणांनी जर बॉम्ब स्फोटाचा निष्कर्ष काढलेला नसेल तर आपण ते करता कामा नये, आपण गृहमंत्री आहोत याचं भान अमित शहांना आहे. ते त्याचा कार स्फोट असा उल्लेख करतात. दुसरी गोष्ट की सी एन जीचा स्फोट वगैरे हा असू शकतो का, ब्लॅकनिंग झालेलं नाही आहे स्फोटानंतर, अशा सुद्धा शक्यता लोक व्यक्त करतायत. परंतु सी एन जीच्या स्फोटानंतर सुद्धा ब्लॅकनिंग हे झालेलं नाही आहे अशी शक्यता नाकारता येत नाही. आणि बॉम्बस्फोटाचा जरी तो स्फोट असला, आर डी एक्सचा स्फोट असला, अमोनियम नायट्रेटचा जरी स्फोट असला आणि ब्लॅकनिंग झालेलं नाहीये त्यामुळे हा स्फोट हा त्या पद्धतीचा स्फोट नव्हता अशा निष्कर्षाला आपण येऊ शकत नाही, असं जी एक्सपर्ट जी मतं आहेत ती व्यक्त करतात. तर त्यामुळे हा स्फोट जो कार स्फोट आहे हा घडवून आणलेला आहे का, हा अपघाताने झालेला आहे का, हा आत्मघातकी स्फोट आहे का, हा बॉम्बस्फोट आहे का, हा आरडीएक्सने केलेला आहे का, हा अमोनियम नायट्रेटने केलेला आहे का, किंवा इतर आणखी काही माध्यमं वापरले गेलेले आहेत का, नेमकं कोणी केलेलं आहे, या सगळ्याची उत्तरं अजून सापडायची आहेत. तर भारतीय तपास यंत्रणा या सगळ्या मुद्द्यांवरती काम करत आहेत आणि त्याचे जे धागे दोरे जितके त्यांना सापडत आहेत त्या सगळ्या धाग्यादोऱ्यांपर्यंत लोक पोचत आहेत. कार कोणाची होती, कार कोणाला विकली गेली, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अजून अनुत्तरित आहेत. त्या तपास यंत्रणा जोपर्यंत निष्कर्षाला येत नाहीत आणि आपलं मत व्यक्त करत नाहीत तोपर्यंत आपण सुद्धा बेजबाबदारपणे व्यक्त होणं हे टाळलं पाहिजे.